सांगू तुम्हाला, आता पोलिसांनी मला पकडलं तरी चालेल. 2-4 मुर्दे तर पहिलेच पडले. म्हणजे फक्त बाळासाहेबांनी मुंबई बंद बोललात तर काय आम्हाला करायलाच लागायचं नाही, मुंबई बंदच होणार एवढी दहशत आम्ही करून ठेवलेली. त्याला लोअर काय होतं, टॅक्सीवाला यायचा नाही लोअर परळमध्ये. लोअर परळमध्ये टॅक्सी बोलला का तो पुलावरूनच जायचा. त्याला 20 वर्ष मी राज्य केलं आणि त्या राज्याच्या कुठल्याही तुम्ही विचारा की 70 ते 90मध्ये मी राज्य केलं इकडे. आता लोअर परळचं तुम्ही बघा, लोअर परळचं आता वारे वाहत आहेत पुनर्विकासाचे, जो तो आपली पोळी बाजून घेतो आहे. तरी आमच्या संघटनेला आता जे वाईट दिवस आहेत ते जाऊन परत आम्ही जोमाने उभे राहू असं कार्य आमचे उद्धवसाहेब करतायत. अजून आम्ही पसरलो नाहीत का, कारण तुम्हाला माहिती आहे सगळं पैसा लागतो. तरी आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो आहे, वेळ देतो. या वयात व्याधी होतात काय का, त्याच्यावरही मात करून आम्ही संघटनेसाठी करतो आहे.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ज्या पद्धतीने आपण लोकसभा निवडणुकांचं कव्हरेज चालू केलेलं आहे, लोकसभा निवडणुकांसाठी उभे राहिलेले उमेदवार, त्या त्या पक्षाचे राजकीय पदाधिकारी, त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते, या पद्धतीने आपण सदर चालू केलेली आहेत. आपण आता अशा एका व्यक्तिमत्वाकडे आलेलो आहोत, लोअर परळ विभागामध्ये ज्येष्ठ समाजसेवक म्हणून ओळखले जाणारे ज्येष्ठ शिवसैनिक कक्षाचे जनरल सेक्रेटरी. ही निवडणूक फार एक वैशिष्ट्यपूर्ण मानली जाणार आहे पूर्ण महाराष्ट्रासाठी. आपण शिवसेनेच्या स्थापनेपासूनचे शिवसैनिक म्हणायला काय हरकत नाही, अशी आपली ख्याती या विभागात आहे, या लोअर परळ विभागात आहे. काय सांगाल, कसं पाहताय आता ह्या विषयाकडे, निवडणुकीकडे?
दादा, खूप पोटात दुखतंय.
जे आहे ते डॉक्टरला खरोखर सांग झालंय.
नेक्स्ट. हा बोला, काय झालं?
डॉक्टर, माझ्या पोटात खूप दुखतंय.
त्यांनी काही बाहेरचं खाल्लं होतं का?
ह्याने तर काय बाहेरचं खाल्लंच नाही आणि आम्ही कुठे बाहेरही गेलो नाही.
तुम्ही जे पाणी पिता ते स्वच्छ आहे का?
घरातलं पाणी तर स्वच्छच असणार.
बिल्डिंगच्या टाकीतलं पाणी स्वच्छ असेल असे नाही. बिल्डिंगच्या टाकीतलं पाणी महिन्यातून एकदा तरी साफ करावं लागतं, नाही तर त्यामध्ये जंतू निर्माण होतात आणि त्यामुळेच वेगवेगळे आजार पसरतात.
ह्यावर उपाय काय?
ह्यावर उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस.
पाणी म्हणजे जीवन. मनुष्याच्या रोजच्या आयुष्यातील अमूलाग्र आणि तितकाच महत्त्वपूर्ण घटक. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवठीत होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते, पण या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस.
पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी बोलून मी माझं मनोगत तुम्हाला सांगतो आहे. आता जे दोन पक्षाची फूट पडली त्यानंतर आम्ही प्रवाहाच्या बाहेरच होतो म्हणायला हरकत नाही, का रिटायरमेंटसारखं होतं आमचं जीवन. पण ज्यावेळेला ही फूट पडली एवढ्या मोठ्या प्रमाणात तेव्हा आम्ही जागे झालो आणि आमच्या आतून ते आम्हाला आवाज दिला की आता तुम्हाला काहीतरी करून उतरायला पाहिजे. उद्धवजींकडे आम्ही गेलो, उद्धवजींना आमच्या व्यथा सांगितल्या आणि बोललो आता आम्ही थांबणार नाही, तुम्ही सांगाल ते आम्ही काम करायला तयार आहोत. त्यामुळं त्यांनी आम्हाला फार सहकार्य केलं आणि मग आमच्या कक्षाची स्थापना झाली. आज आम्ही सगळं ज्येष्ठ शिवसैनिक, 66चे शिवसैनिक संपूर्ण मोजके नाही आणि आम्हाला येऊन भेटतात दुसरेही बी, आणि आमचं कार्य तिथे चालू आहे. जर आम्ही तिथे बसल्या असताना आताही आम्ही 500 रुपये वर्गणी काढतो प्रत्येकाची आणि आम्ही तिथे काम करतो आहे. मोठ्या प्रमाणात नाही पण संघटनेला हातभार लागला पाहिजे. आणि आता तर याचे वारे चालले आहेत निवडणुकीचे आणि साहेबांच्या मागे तर आम्हाला उभं राहिलंच पाहिजे. संघटना साहेबांनी वाढवली, साहेबांची संघटना असा जर प्रकारे कोण घेत असतील, त्याच्यावर वार करत असतील तर आम्ही सोडणार नाही. आम्ही त्याचा प्रतिकार आमच्या तऱ्हेने करू, कळलं की नाही. तर त्यासाठी आता का अरविंद सावंत आमचे उमेदवार आहेत, त्यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. प्रत्येक वेळा त्यांचं आमचं फोनवर संभाषण होते आणि आम्ही सगळं त्याग करायचं. आता काय राहिली किती वर्ष आमची जीवनातली, संघटनेसाठी जर आमची गेली तर आम्हाला त्याचं भाग्य की आम्ही त्यावेळेला आणि आताही आम्ही त्या उतरलेलो आहोत. म्हणजे आता जे आमचं राहिलेलं आयुष्य संघटनेसाठी द्यायला आम्हाला काही हरकत नाही. ह्या मनाने सगळं आमचे जे माझे इथे सहकार्य आहे, विशाबुवा आहे, श्याम नायडू आहे, दिना सावंत आहे, एक आता आमचे पत्रकार आहे, ते पत्रलेखक आहे, कळलं की नाही, असे कदम, असे बरेच लोक आम्हाला येऊन भेटत आहेत, जुळत आहेत आम्हाला. आणि ज्येष्ठ shivsena एक टीम आम्ही तयार करतो आहे, जे कट्टर सगळे ते. आणि जसे मुंबईत पुरे आहेत ना, अजून आम्ही पसरलो नाहीत का, कारण तुम्हाला माहिती आहे सगळं पैसा लागतो, तरी आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो आहे, वेळ देतो. या वयात व्याधी होतात काय का, त्याच्यावरही मात करून आम्ही संघटनेसाठी करतो आहे, कळलं की नाही. त्यामुळे आता बघू, पण आम्ही शेवटपर्यंत उद्धव साहेबांच्या मागे प्राणपणाने आमचा लढू.
जेवढं आमच्यात आहे तेवढं आम्ही करू. आता लोळपचं तुम्ही बघा, लोळपचं आता वारे वाहत आहेत पुनर्विकासाचे, जो तो आपली पोळी बाजून घेतो आहे, तरी आमच्या संघटनेला आता जे वाईट दिवस आहेत ते जाऊन परत आम्ही जोमाने उभे राहू असं कार्य आमचे उद्धवसाहेब करतायत. त्याला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. वेळोवेळी मार्गदर्शनही आम्हाला करतात, आम्हाला विचारतात त्यावेळेला काय करायचे, तुम्ही कसं करायचे, साहेब कसं तुम्हाला हँडल करायचं ते, एवढे तुम्ही कठोर शिवसैनिक, हां कट्टर शिवसैनिक असून तुम्ही कसं काय करताय, अच्छा साहेब कसे तुम्ही त्यावेळेला करायचे. ते मग साहेबांना आम्ही फार संवाद आमचा असतो, कधी बोलवलं तर मानाचं पान देतात, समोर बसून चर्चा करतात. असा एक नेता आहे की आता वडिलांवर एवढं एवढं संघटनेवर असूनही ते आज एवढे आजार घेऊन आज लढतायत, हे त्यांचा मोठेपणा आहे. आज एवढे आजार घेऊन कोण लढू शकत नाही. पाठीचा आजार आहे त्यांचा, इतर काय आजार आहे, त्या कुटुंबाला घेऊन ते चालले आहेत आणि जे आहेत ते त्यांना घेऊन चालत आहेत, कोणाचं वाट बघत नाही. असो आता बघू एवढं. आणि आमच्या लोळपाचा चांगला आहे, सुनील शिंदे आहे, आमदार आहेत, चांगलं काम करतो आहे आणि लोकांना अवेलेबल असतो 11 वाजेपर्यंत, कळलं की नाही. पण सचिन आहे आता आधी जुडलेले आहेत, त्यांचंही काम चांगलं आहे, आदित्यबरोबर असतात आणि संघटनेच्या कामामध्ये हिरिरीने सगळे आमच्या लोळपमधले एक तुम्हाला सांगतो ना, आम्ही अशी बी रुजवून ठेवलेलं आहे, एक शिवसैनिक इकडचा तिकडे हलणार नाही. आता हलतायत ते आपले काय पोट भरतायत तर हलतायत, पण shivsena आम्ही अशी रुजवली आहे. दत्ताजी नलावडे, बारा गावडे असे अनेकांची नावं सांगता येतील की आम्ही आमचं त्यावेळेला घरदार नव्हतंच, बस उठलं तर घरदार माहितीच नाही. संघटना एक संघटना, कुठल्या पदाची लालसा नाही, कुठल्या कशाची लालसा नाही, आणि आमचं जीवन आम्ही संघटनेसाठी अर्पण केलं आणि याही पुढे करत राहू.
विषय असा आहे की या विभागात आपलं एक फार मोठं वलय पूर्वीपासून होतं, अजूनही आहे. अजूनही आपल्याला लोक इकडची स्थानिक जनता तुम्हाला तुमचा मान ठेवतात. त्यावेळी जे बाळासाहेबांच्या सोबत काम करणारे किंवा त्यांच्या ऑर्डरवरती तुम्ही चालणारे शिवसैनिक होतात, एखाद दुसरी आठवण सांगाल बाळासाहेबांबद्दलची, त्यावेळची जुनी आठवण?
बाळासाहेब त्यावेळेला सामना नव्हता आणि आमचं एकच हत्यार होतं म्हणजे मार्मिक. मार्मिकमध्ये साहेबांची व्यंगचित्र बघायची, त्यावर आम्हाला कळायचं साहेबांना काय पाहिजे. साहेब तिथून व्यंगचित्रातून वार करायचे ते आम्हाला कळायचे आणि साहेबांचं संपादकीय असायचं, त्याच्यातून आम्हाला सगळं कळायचं बाळासाहेबांना आता काय पाहिजे. मग एखादी वेळ कुठे पोटचाप मोर्चा असला तर आम्ही तिथे अगोदरच पोचणार आणि आमची काय असेल ते आम्ही दाखवतो. आणि अनेक असे मोर्चा, दूध केंद्र वरळी डेअरीवरचा एक मोर्चा होता. म्हणजे प्रत्येक मोर्चामध्ये आम्ही हिरिरीने भाग घ्यायचो आणि तो कसा तरीच पण म्हणजे जी आता संघटना म्हणजे फक्त बाळासाहेबांनी मुंबई बंद बोललं तर काय आम्हाला करायलाच लागायचं नाही, मुंबई बंदच होणार एवढी दहशत आम्ही करून ठेवलेली. आणि मुळात बाळासाहेब नसते तर आज मराठी माणसं कुठे गेलं असतं हो. आज मराठी बाळासाहेबांनी जी हाक दिली नसती, कारण मी लहानपणी बघितलेलं आहे, हे उपरे होते, मग ते हटाव बुंजी, मग काय बाळासाहेबांचा आदेश आणि तोडफोड हे आम्हाला माहिती होतं. मग तिथे आपला जीव गेला तरी आम्ही बेहतर. दत्ताजींना पकडल्यानंतर आम्ही भरपूर मोठी मोठी आंदोलनं केली, पोलिसांना न सापडता 3-3 महिने घराच्या बाहेर, आणि त्यांना कळायचं साला हा होता, मग आपण तरी 3-4 महिने मिळाल्यावर बघायचो. असं आम्ही हिरेने त्यावेळेला केलं. आता तीच ऊर्जा आहे, 75 ही आता माझी होते पुरी होत आलेली आहेत आणि त्याची तीच ऊर्जा अजून आमच्यात आहे. पण आम्ही सगळ्यांना, आमचे बुवा जरा जाम तिखट आहेत, आमची एक स्लोगन आहे, shivsena बिकट तेव्हा ज्येष्ठ शिवसैनिक तिखट, ही आमची स्लोगन आहे. म्हणजे आता आम्ही तिखट झालेलो आहोत. बघूया, सगळ्यांची साथ मिळाली, तुमच्या पत्रकारांचा आम्हाला मिळालं सहकार्य, तर आम्ही अजूनही पुढे वाटचाल करू. आणि लोअरपरळच्या बाबतीत मी 20 वर्ष गेली, 70 ते 90 हा माझा काळ होता लोअरपरळचा. तुम्ही सांगावं लोअरपरळ कधीतरी याच्यावर बोलू आपण. मी लोअरपरळा
तुमच्या मुलाखती घ्यायच्यात आपल्याला लोअरपरळची आठवण जुनी, ही गाजलेली सनमिल गल्ली ही.
नाही, कारण का येणार नाही किंवा कुठला पिक्चर काय साठी माझ्याकडे बरेच लोक येतात, भाई काय सांगा सांगा, एक पिक्चर बी काढायचा विचार आहे. बरेच पत्रकार येतात, लेखक येतात, बरेच येतात, पण ते माझ्या मनात आहे ते सगळं, मी कसा घडलो, काय झालं, त्यावेळेला लोअरपरळ काय होतं, टॅक्सीवाला यायचा नाही लोअरपरळमध्ये. लोअरपरळमध्ये टॅक्सी बोलला का तो पुलावरूनच जायचा. त्याला 20 वर्ष मी राज्य केलं आणि त्या राज्याच्या कुठल्याही तुम्ही विचारा की 70 ते 90मध्ये मी राज्य केलं इकडे. नंतर काय जेलवारा हे ते करून नंतर मग आता तुमच्यासमोर जिवंत आहे मनोगत.
भाई एक शेवटचा प्रश्न की जर बाळासाहेब आता असते आणि तुम्ही त्या तरुणाईतील chandrakant kopde म्हणजेच babya kopde जर असते तर आता हा विषय कसा हाताळला असता जर shivsena अशा पद्धतीने फुटली असती तर?
त्यावेळेला झालं असताना तर सांगू तुम्हाला, आता पोलिसांनी मला पकडलं तरी झालं, 2-4 मुर्दे तर पहिलेच पडले असते त्यावेळची असती त्या. आता जर असती तर आणि उद्धव साहेब आधी आम्हाला मान देतात आणि सांगतात बाबा असते, शांत राहा, शांत राहा बोलतात. अशी ती परिस्थिती असते तर काय ती, आणि यायला दिलीच नाही. त्यावेळेला बाळासाहेब आम्हाला वापरायचे नाही, कधी सांगायचे नाही हे करते, आम्ही स्वतःहून करायचं. म्हणजे आम्हाला काय तर बाळासाहेबांना काय पाहिजे, त्यांना कळतं आता एक झाल्याने कोणी केलं आहे ते, त्यांना असं काय त्यांचा एक आम्हाला धाक होता, धाक असा धाक होता, हे केलं आता काय होणार आहे. मग मीनाताई वाचवायच्या आम्हाला, पदराखाली घ्यायच्या, वाचवायच्या आणि त्यांनी आम्हाला फार सहकार्य केलं. जे सर्व शिवसैनिकाची एवढी काळजी घ्यायचे ते. बाळासाहेब ओरडले काय कसं त्यांच्याकडून आम्ही मग करून घ्यायचो.
हे ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत bhai kopde होते. यांच्याबाबत काही सांगायची गरज नाही. कट्टर शिवसैनिक, हाडाचा शिवसैनिक आणि रस्त्यावर उतरणारा शिवसैनिक कसा असतो ते यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. shivsena ही लोकसभा या वेळेला ॲग्रेसिव्हली लढवणार आहे. चवताळलेली shivsena कशी असते हे नक्कीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.